उमेदवार कोणताही असो, तो उमेदवार ताकदवर आहे असं समजूनच प्रत्येक शिवसैनिक कामाला लागतात, अशी प्रतिक्रिया खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कल्याण लोकसभेसाठी वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यावर श्रीकांत शिंदे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या. डोंबिवली शिवसैनिकांच्या मेळाव्याला खासदार शिंदे उपस्थित होते.
मला वाटतं मला वाटतं उमेदवार समोरचा कसा आहे याच्यावरती न जाता आपण प्रत्येक निवडणूक जी आहे ही निवडणुकीप्रमाणे ते उमेदवार कसाही जरी असला तरी प्रत्येक निवडणूक जो आहे, उमेदवार जो आहे हा ताकदवरच आहे असं समजून जे आहे शिवसैनिक जे आहे ते त्या ठिकाणी कामाला लागतात, काम करतात. म्हणून जे आहे ह्या गाठीभेटी असतील, पक्षाच्या निवडणुका, पक्षाच्या बैठका असतील, महायुतीच्या बैठका असतील, ह्या सुरू आहेत आणि ह्या त्या इलेक्शनपर्यंत जे आहे ते सुरू राहतील.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.